आम्हाला वेळ नाही. शरद पवारांचे आमंत्रण डावलण्याचा फटका कुणाला? नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar तसंच इतर मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांना बारामतीतील गोविंदबाग निवासस्थानी भोजनासाठी निमंत्रण दिलं होतं. शरद पवार यांच्या स्नेहभोजनाच्या निमंत्रणानंतर राज्यभर चर्चेचा विषय बनला होता. शरद पवारांच्या पत्रानंतर निवासस्थानी स्नेहभोजनासाठी यायला जमणार नाही असा संदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्राद्वारे कळवलं आहे. राजकीय विरोधक असताना शरद पवार यांच्यासारखे ज्येष्ठ नेते स्नेहभोजनाचं निमंत्रण देतात, यावरून अर्थातच राज्यात मोठी चर्चा झाली. ज्यांनी शरद पवारांचा पक्ष खिळखिळा केला, मोठे राजकीय आव्हान उभे केले, 84 वर्षाचं वय असताना सुद्धा प्रचंड वेदना देण्यात आल्या, तरी देखील शरद पवार यांनी आपली संस्कृती म्हणून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना बारामती दौऱ्यात भोजनाचे निमंत्रण दिलेले आहे. अर्थात आता ते नाकारण्यात आलेलं आहे. आजच्या राजकीय पातळीचा विचार करता अशी सभ्यता आणि संस्कृती कुठेच दिसत नाही हो. तरी देखील शरद पवार यांनी भोजनाचं निमंत्रण दिलं आणि राज्यभर लोकांनी शरद पवारांना सलाम ठोकला. राजकारण असावं तर असं, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया उमटल्या. पण राजकारण नसावं तर कसं हेच पाहायला मिळालं. अर्थात याचा फायदा शरद पवार यांनाच होतोय. त्यांना मिळत असलेल्या सहानुभूतीत आता आणखीच वाढ झाली. जेवणाचं निमंत्रण देणाऱ्याचं मन मोठं असतं, नकार देणाऱ्याचं नसतं. अर्थात राजकारण काही असले तरी शरद पवार यांचं ज्येष्ठत्व लक्षात घेऊन त्यांच्या विनंतीचा मान ठेवला जाईल असं अनेकांना वाटत होतं, पण दुर्दैवानं तसं घडलं नाही. अर्थात हे दुर्दैव कोणाचं या प्रश्नाचं उत्तर देखील तितकंच महत्त्वाचं आहे. शरद पवार यांच्या या निमंत्रणाला नकार देताना साखरेची बोट मात्र लावण्यात आली आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री बारामतीत उद्या कार्यक्रमानिमित्त येणार असल्यानं शरद पवारांनी स्नेहभोजनासाठी निमंत्रण दिलेलं होतं. शरद पवारांनी पत्रासहित दूरध्वनीवरून निमंत्रण दिलेलं होतं. शरद पवारांच्या निमंत्रणानंतर इच्छा असूनही येऊ शकणार नाही असं पत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लिहिलं आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी पत्रात म्हटलंय, आपले 28 फेब्रुवारीला पत्र मिळालं, आपण निवासस्थानी स्नेहभोजनासाठी निमंत्रित केल्याबद्दल आभारी आहे, परंतु पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे इच्छा असूनही येऊ शकणार नाही, याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. भविष्यात नक्कीच आपल्याकडे भोजनाचा योग येईल असं मला वाटतं. पुन्हा एकदा निमंत्रणाबद्दल धन्यवाद.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही पवार यांना पत्र दिलं आहे. या पत्रात त्यांनी म्हटलंय, आपलं पत्र मिळालं, भोजनासाठी आपण निमंत्रित केल्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. आपण जाणताच की उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या पुढाकारातून बारामती येथे नमो महारोजगार मेळाव्याचे आयोजन केले आहे. बारामतीतील भरगच्च कार्यक्रम लक्षात घेता आणि तदनंतर वढू बुद्रुक आणि तुळापूर येथील छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकाचे भूमिपूजन आहे. त्यानंतर लगेचच आद्य क्रांतिकारक लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकाचे भूमिपूजन असे आणखी दोन मोठे कार्यक्रम लागोपाठ आहेत. उद्याचा संपूर्ण दिवस अत्यंत व्यस्ततेचा असणार आहे, त्यामुळे आपल्या आग्रही निमंत्रणाला मान देणे यावेळी तरी शक्य होणार नाही. आपले पुनश्च एकदा आभार, असेही फडणवीस म्हणाले. दोघांनीही पत्र पाठवून शरद पवार यांच्या निमंत्रणाला विनम्र नकार दिला आहे. अर्थात कार्यक्रमाची रेलचेल असेलही, पण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कुठेतरी भोजन घेणारच ना. अर्थ लोकांना कळतो. शरद पवार यांचे हे निमंत्रण डावलल्यामुळं तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक शेअर देखील करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच. नमस्कार.